Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
धाड परिसरातील अवैध रेती तस्करी विना बोभाट सुरू असून विरोधात पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह लागले आहेत. ठाणेदार नरेंद्र पेंदारे यांनी पकडलेला अवैध रेतीचा एक टिप्पर ठाण्यात लावला, परंतु लक्ष्मी भेट मिळाल्यानं टिप्पर सोडून देण्यात आल्याची पक्की खबर आहे. त्यामुळे खाकी वर्दी रेती माफियांच्या वेसनीला बांधलेली आहे का, असा प्रश्न उपस्थित झालाय. शासनाच्या लाखो रुपयांचा महसूल चोर चोर भाऊ भाऊ मलिदा वाटून खाऊ या संकल्पनेतून रेती तस्करीचा कारभार चालला असून लाखो रुपयांच्या महसुलाचे भागीदार आहेत. तरी किती या संशोधनाचा विषय हे सांगायचं कारण की धाड परिसरात बेकायदा रेती तस्करी खुलेआम सुरू आहे. एका व्यक्तीच्या गुप्त माहितीवरून धाड पोलिसांनी एक अवैध रेती वाहतूक करणारा टिप्पर पकडला, ठाण्यात लावण्यात आला. त्यानंतर सदर टिप्पर सोडून देण्यात आला. दरम्यान या प्रकरणाची माहिती सिटी न्यूजला लागली. ठाणेदार नरेंद्र पेंदारे यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी दिलेले उत्तर पटण्यासारखं नाही. ते म्हणाले की सदर टिप्पर हा विना नंबर आणि विना लायसन्स असल्यामुळे RTO विभागाला पत्रव्यवहार करून 15,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला. त्यानंतर टिप्पर सोडण्यात आला. विशेष म्हणजे जो पेपर पकडला होता त्या टिप्पर चालकाकडे जालना जिल्ह्यातील रॉयल्टी होती आणि तो बुलढाणा जिल्ह्यातील धाड परिसरात रेती वाहतूक करताना पकडला गेला. या संदर्भात तहसीलदार यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की धाड पोलिसांनी रेती टिप्परबाबत आमच्याशी पत्रव्यवहार केलेला नाही. पोलिसांनी अवैध रेती पेपर पकडला तर आधी महसूल विभागाला माहिती प्रस्तावित करावी लागते, परंतु धाड पोलिसांनी असं काहीही केलेलं दिसत नाही. त्यामुळे पोलिसांची करडी नजर रेती तस्करीवर कशी काय पडत नाही, त्यांचे साटेलोटे तर नाही ना, असे अनेक गंभीर प्रश्न निर्माण होत आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तथा जिल्हाधिकारी यांनी शासनाचा महसूल वाचवायचा असेल तर या धाड परिसरातील अवैध रेती वाहतुकीकडे लक्ष देण्याची गरज आहे. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.